कल्याणपूर्व वाळधुनी परिसरात रेल्वे हॉस्पिटल समोरील रेल्वेच्या जागेत सोशल वेलफेअर इंग्लिश स्कूल आहे. एकोणीसशे अडुसष्ट सालापासून ही शाळा या जागेवर सुरू आहे. कल्याणपूर परिसरातील सुमारे चारशेहून अधिक विद्यार्थी या शाळेत शिक्षण घेत आहेत. सहा महिन्यापूर्वी रेल्वेने या शाळेला नोटीस पाठवत सदर शाळा ही रेल्वेच्या जागेवर असून ती बेकायदेशीर असल्याचे सांगत ही शाळा रिकामी करण्याचे आदेश दिले होते. आज रेल्वेचे अधिकारी प्रचंड पोलीस फौजफाटासह या शाळेवर कारवाई करण्यासाठी दाखल झाले. मात्र विद्यार्थी, शाळेचे पालक व शिक्षकांनी या कारवाईला विरोध केला. याबाबत शाळेचे संचालक ज्ञानेश्वर मराठे यांनी सांगितले की ही शाळा एकोणीसशे अडुसष्ट सालापासून या जागेवर आहे. रेल्वेने पाठवलेल्या नोटीसमध्ये पंधरा दिवसात भाड्यापोटी दोन कोटी चौवेचाळीस लाख रुपये भाडे भरा, अन्यथा शाळा खाली करा असे सांगितले. मात्र आमच्या संस्थेला इतके पैसे भरणे शक्य नाही. इथून मागे रेल्वेला जागा आली नाही का? आता दोन महिन्या दोन महिन्यावर मुलांच्या परीक्षा आहेत, दहावीच्या विद्यार्थ्यांच्या प्रिलियम सुरू आहेत आणि या कारवाई विरोधात कल्याण न्यायालयात देखील धाव घेतली आहे. न्यायालयात ही सुनावणी प्रलंबित आहे. रेल्वेने आम्हाला मुदत द्यावी, कारवाई केल्यास विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य अंधारात जाईल असे सांगितले.
अरे देखिए, बड़े बड़े लोग हैं, इनको समझना उनका साहब लोग को. इतनी छोटी सी जगह है, बाकी की जगह पड़ी है ना, नहीं तो जगह दो और क्या है? तो जगह मांगता है, जगह दो हमको स्कूल के लिए बच्चे.
मुलांना शिकवा.
आम्हाला शिक्षणापासून शिक्षणापासून तोडू नका. शिक्षणापासून आम्हाला वंचित करू नका.
आली रेल्वेकडून.
आज रेल्वेचे अधिकारी आणि तोडफोड अधिकारी, पोलीस प्रशासन हे सगळा फौजफाटा घेऊन आज या शाळेला तोडायला आले होते.
पोलीस प्रशासन.
या शाळेचं नाव आहे social welfare English school, Marathi माध्यमिक सेमी इंग्लिश शाळा आहे. म्हणजे ह्या शाळेला जवळजवळ आज अडुसष्ट वर एकोणीसशे अडुसष्ट साली शाळा या ठिकाणी स्थापित झालेली आहे. आज या शाळेला प्रस्थापित करण्याचा प्रयत्न हे रेल्वे अधिकारी करतायत. आज या शाळेने अनेक विद्यार्थ्यांना घडवले. आज ही शाळा चालू असताना एवढ्या विद्यार्थ्यांना वंचित करण्याचा प्रयत्न आज त्यांचा चालू आहे. आम्ही त्या अधिकाऱ्यांचा विरोध केलेला, त्यांनी आम्हाला परत सात दिवसाची नोटीस दिलेली आहे. त्यांनी सांगितलं की आपण सात दिवसानंतर ही शाळा खाली करा आणि मी तोडफोड कारवाई करणार आहे. मला शासनाला एवढंच म्हणायचं आहे की आपण या सगळ्या विद्यार्थ्यांना त्यांचा आज आज जानेवारी महिना चालू आहे, आज त्यांच्या परीक्षा चालू आहेत आणि अशा परीक्षा चालू असताना आज चारशे ते साडेचारशे विद्यार्थ्यांना तुम्ही अभ्यासापासून वंचित करताय, हे मोठं पाप करताय. आज एवढे वर्ष काय झोपले होते का रेल्वे? एकोणीसशे अडुसष्ट सालापासून ही शाळा चालू आहे, एवढे वर्ष झोपले होते का? हे एक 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 प्रकारचा अन्याय आणि एक एक त्यांचं करण्याचा हे पाप करण्याचा प्रयत्न आहे.
गोर गोरगरीब शाळेला अडीच अडीच करोड भाडं मागितलं.
मला वाटतं की ही गोरगरीब शाळा आज या ठिकाणी
एक दिवस पंधरा दिवसात अडीच करोड भाडं भरा
पंधरा दिवसात अडीच करोड भाडं भरा असं अधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे.
पत्र दिलेलं आहे.
आमचा विकासाला कोणत्याही प्रकारचा विरोध नाही. या शाळेला योग्य ठिकाणी जागा द्या, शाळा उभारा, या विद्यार्थ्यांचं आयुष्य या शाळेवरती अवलंबून आहे. ह्यांचा शाळेचं शिक्षण हे तुम्ही कदापि त्यांच्यापासून खेचून घेऊ शकत नाही असं या ठिकाणी सांगतो. आणि आपण या पहिल्यांदा शाळेला कुठे योग्य ठिकाणी जागा द्या, शाळा उभारा, त्याच्यानंतर आम्हाला विकासाची कोणी आम्ही विकासाला अडचण येऊ देणार नाही असं आम्ही या ठिकाणी सांगतो.
जोपर्यंत कुठला उपक्रम येत नाही
रेल्वेचा कोणता उपक्रम अजून स्थलांतरित होत नाही, येत नाही आहे, तोपर्यंत शाळा चालू राहण्यास काय तुम्हाला अडचण आहे? आज जर ह्या कोणत्या प्रकारचं जर दडपशाही, ताकदीचा बळ वापरण्याचा जर प्रयत्न केला तर आम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन उभं करू.
एवढे एवढे वर्ष चालूच होतं.
या ठिकाणी कल्याण पूर्वेमध्ये आक्रोश असं आंदोलन या ठिकाणी उभं करू, एवढंच या ठिकाणी मी रेल्वे अधिकाऱ्यांना सांगतो.
शक्यच नाही आज तरी नाही, कारण आम्ही आत्तापासूनच थांबणार आहे, आम्ही घरी जाणारच नाही. दुसरा पर्याय असा ठेवतो, कमीत कमी आमच्या सरांना रेल्वेवाल्यांनी काहीतरी मुदत द्यावी. काहीतरी म्हणजे तुम्ही बोलाल आठ दिवस दिलो आणि नंतर घेतलं, अजिबात आम्ही चालून घेणार नाही ही गोष्ट. आम्हाला कमीत कमी आमची आठवीची मुलं दहावी तरी झाली पाहिजे. तीन वर्षाची मुदत आम्हाला पाहिजे. तीन ते चार वर्षाची मुदत आम्हाला असेल तर आम्ही आमच्या जागेवर व्यवस्थित आहोत, नाहीतर रेल्वेला आम्हाला उत्तर द्यावं लागेल. एक तर रेल्वेला आम्हाला द्यावं लागेल किंवा आम्ही रेल्वेला देऊ, पण ह्या शाळेला सील लागून देणार नाही. तुम्ही सगळे बरोबर आहात. आणि याच्या ह्या प्रश्नावर जर त्यांच्याकडे काही उत्तर नसेल तर आमच्याकडे फक्त एकच उत्तर आहे की आम्ही आंदोलनाला बसतोय किंवा आम्ही रेल्वेवर कंप्लेंट करतोय. आम्ही करतोय पॅरेंट्स लोक, आम्ही सरांना मध्ये घेत नाही, प्रिन्सिपल लोकांना, टीचर लोकांना, कुणालाच मध्ये घेत नाही. आम्ही सर्व पॅरेंट्स मिळून रेल्वेवर आम्ही कंप्लेंट करू किंवा आमचे किंवा आमच्या मुलांना तुम्ही शाळेमध्ये डोनेशन द्या, त्यांची फीस भरायला तुम्ही द्या आम्हाला. आम्ही फायनान्शियली एवढे आम्ही फायनान्शियली एवढे स्टँड नाहीच आहोत की आम्ही
अडुसष्टपासून सोशल वेलफेअर कमिटी ही शाळा <clears throat> कार्यरत आहे. एकोणीसशे अडुसष्टपासून तर दोन हजार तेवीसपर्यंत कधीही रेल्वे प्रशासन किंवा कुठल्याही रेल्वे अधिकाऱ्याने इथे कुठल्याही प्रकारचा पत्रव्यवहार केला नाही. कदापि कुठल्याही प्रकारचं भाडं किंवा ॲग्रीमेंट आम्हाला मागितलं नाही. नंतर दोन हजार तेवीसमध्ये एक पत्र आलं आणि तुमच्याकडे कुठल्या प्रकारचे कागदपत्र असल्यास सादर करा. तर आम्ही सांगितल्याप्रमाणे की पूर्वजांकडे आमचे कागदपत्र आहेत, आम्हाला शोधायला वेळ लागेल किंवा कदाचित नसतीलसुद्धा. पण एवढ्या वर्ष तुम्ही काय करत होते, एवढ्या वर्ष आम्हाला का कळवलं नाही? एवढे जवळजवळ पन्नास वर्षाचा पिरियड झाला, तेवढ्या वर्षात तुम्ही कधी आम्हाला पत्रव्यवहार केला नाही. अचानक पत्रव्यवहार करून <clears throat> केस कशी काय दाखल केली? तर त्यांच्या म्हणण्याप्रमाणे की पुढील कार्य प्रोग्रामासाठी किंवा प्रोजेक्टसाठी रेल्वेला जागा ॲक्वायर करायच्या सर्व. तरी अजून ह्या आमच्या विभागामध्ये जिथे आमची शाळा चालू आहे त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा प्रकल्प आलेला नाही आहे. मी त्यांना तसं पत्राद्वारे लिहून दिलं की जर प्रकल्प आल्यास मी शाळा खाली करायला तयार आहे. तरीसुद्धा त्यांनी दोन हजार चोवीस सतरा सप्टेंबर रोजी मला एक ऑर्डर पाठवली, काय ना पैठणकर, पी व्ही पैठणकर साहेब यांच्या स्वाक्षरीने की तुम्ही दोन करोड चौवेचाळीस लाख रुपये भाडं भरा किंवा पंधरा दिवसामध्ये शाळा खाली करा किंवा आम्ही त्याला सील मारू. तसेच परत आम्ही चार दिवसानंतर कल्याण न्यायालयामध्ये अपील दाखल केली याच्याविरुद्ध. अपील दाखल केल्यानंतर त्यांच्या वकिलांनी कोर्टात रिपोर्टसुद्धा केलेली आहे. केस चालू आहून चालू असून यांना परत तेवीस एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सेम ऑर्डर दोन हजार चोवीसला दिलेली. परत प्रशासन अधिकारी, रेल्वे प्रशासन अधिकारी आमच्या श शाळेच्या कार्यालयात आले आणि सांगितलं आम्ही उद्या पाच वाजेपर्यंत तुमची शाळा सील करणार आहोत. त्यामुळे आम्ही हवालदिल झालो. आमचे पॅरेंट्स, आमचे विद्यार्थी, शिक्षक आणि मित्रपरिवार वर्ग. त्यानिमित्ताने आज आम्ही सर्व पॅरेंट्स आणि विद्यार्थी लोकांना बोलून महेश शेठ गायकवाड, शिवसेना शहर प्रमुख, तसेच श्रीकांत शिंदे साहेब कल्याण पूर्व खासदार यांना निवेदन दिले की आम्हाला याच्यापासून मदत करा आणि यांच्या आम्ही विनंती करून यांची मदत मागत आहे. तरी रेल्वे प्रशासनाने अजून आमचं न्यायप्रविष्ट प्रकरण असल्यामुळे कुठल्याही प्रकारची कारवाई करू नये अशी मी शासना शासन दरबारी माझी विनंती मांडतो.